नमस्कार. आज वैशाख कृष्ण चतुर्थी शके एकोणीसशे अडतीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. डोंबिवलीमध्ये एका रासायनिक कंपनीमध्ये झालेल्या भीषण स्फोटात शंभर जण जखमी तर पाच जण ठार. सेऊलमधील ग्लोबल प्लाझा प्लॅनेटमध्ये ठाण्याविषयक सादरीकरण आणि साकेत पुलाच्या दुरुस्तीचं काम वेळेआधी संपणार. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
डोंबिवलीमध्ये एका रासायनिक कंपनीमध्ये झालेल्या भीषण स्फोटात शंभर जण जखमी तर पाच जण ठार झाले आहेत. डोंबिवली पूर्वेकडील सांगर्ली येथे असलेल्या हार्ड ब्राऊन कंपनीत आज पावणे बाराच्या सुमारास हा मोठा स्फोट झाला. या स्फोटाची तीव्रता एवढी भीषण होती की यामुळे कंपनीच्या चार ते पाच किलोमीटर परिसरातील इमारतींच्या काचाही फुटल्या आहेत. या कंपनीतील बॉयलरचा स्फोट होऊन प्रचंड आग लागली. अनेक कामगारांचा यामध्ये होरपळून मृत्यू झाला. स्फोटामुळे कंपनीतील वस्तू बाहेर उडाल्या, यामुळे कंपनी बाहेरील व्यक्तीही या स्फोटात जखमी झाल्या आहेत. स्फोटाचं वृत्त समजताच अग्निशमन दलानं कंपनीकडे धाव घेतली. अनेक हात मदतीसाठी धावले. कंपनी आणि आजूबाजूच्या परिसरातील चित्रही भीषण होतं. आसपासच्या परिसरात धुराचं साम्राज्य दिसत होतं. स्फोटात जखमी झालेले रक्ताच्या थारोळ्यात दिसत होते. स्फोट एवढा भीषण होता की आजूबाजूच्या परिसरातील घरं, कार्यालय यांची तावदानं फुटली. सर्वत्र घबराट निर्माण झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही स्फोटाची त्वरित दखल घेत जखमींना शक्यतो सर्व मदत करण्याचे आदेश दिले. या स्फोटातील जखमींना विविध रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. यामध्ये शिवम हॉस्पिटलमध्ये तीस जखमी, यापैकी सात जण अतिदक्षता विभागात, एम्समध्ये अठ्ठावीस, आयकॉनमध्ये तेरा, नेपच्यूनमध्ये आठ तर शास्त्रीनगरमध्ये पंधरा जखमींवर उपचार सुरू आहेत. आयकॉन एम्समधील प्रत्येकी दोन जणांचा मृत्यू झाला. स्फोटाच्या तीव्रतेची आणखीन काही जखमींची संख्या पाहता मृतांचा आकडा वाढण्याची भीतीही व्यक्त केली जात आहे.
ठाणे शहरात पायाभूत सुविधा उभारणी तसंच विविध प्रकल्पांच्या आखणीसाठी महापालिकेला आता कोरियाच्या सेऊल मेट्रोपॉलिटन सरकारचं सहकार्य मिळणार आहे. यासाठी ठाणे महापालिकेचे आयुक्त, ठाण्याचे पोलीस आयुक्त सेऊलच्या दौऱ्यावर गेले असून नुकतंच तेथील ग्लोबल प्लाझा प्लॅनेट दोन हजार सोळा या परिषदेत शंभरहून अधिक देशांच्या प्रतिनिधींसमोर वेगानं विकसित होणाऱ्या ठाण्याचं सादरीकरण करण्यात आलं. गेल्या आठवड्यात कोरियाच्या सेऊल मेट्रोपॉलिटन सरकारच्या शिष्टमंडळानं महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांची भेट घेतली होती. या भेटीदरम्यान शहरात राबवण्यात येत असलेल्या विविध प्रकल्पांना सहकार्य करणार असल्याचं सेऊलच्या शिष्टमंडळानं जाहीर केलं होतं. तसंच या संबंधीच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी करण्यासाठी सेऊल येथे आमंत्रित केलं होतं. त्यानुसार महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल, पोलीस आयुक्त परमबीर सिंग, महापालिका अतिरिक्त आयुक्त सुनील चव्हाण हे शिष्टमंडळ गेल्या काही दिवसांपासून सेऊलच्या दौऱ्यावर आहे. ठाणे शहरातील पायाभूत सुविधांची आखणी करण्यासाठी विविध प्रकल्पांना आर्थिक सहकार्य उपलब्ध करून देण्याची तयारी सेऊल सरकारकडून दाखवण्यात आली. यावेळी जयस्वाल आणि सेऊल मेट्रोपॉलिटन सरकारच्या इंटरनॅशनल कोऑपरेशन ब्युरोचे महासंचालक यी बायगोन यांनी करारावर स्वाक्षऱ्या केल्या. महापालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच अशा पद्धतीचा सामंजस्य करार झाला असून कोरियन सरकारकडून भारताला मिळणाऱ्या निधीतील काही वाटा महापालिकेस मिळण्याची शक्यता आहे. नाशिक मुंबई महामार्गावरील कळवा साकेत पुलाचे सहा जोडण्या दुरुस्तीचं काम सुरू असल्याने ठाण्यात वाहतूक कोंडी झाली आहे. सध्या या पुलावरील जोडण्या दुरुस्तीसह कॉन्क्रीट आणि डांबर काढण्याचं काम संपलं असून आणखीन पाच दिवसात हे काम संपणार आहे, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागानं दिली. एकवीस मे पासून सुरू झालेल्या साकेत कळवा पुलाच्या दुरुस्तीच्या कामामुळे शहरात कळवा पुलाच्या माध्यमातून येण्या जाणाऱ्या अवजड वाहनांना आणि इतर वाहनांसाठी वाहतूक एकतर्फी बंद करण्यात आली आहे. यामुळे झालेल्या वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांना तासन तास अडकून पडावं लागते. याबाबत सध्या काम दिवस रात्र सुरू आहे. पंधरा दिवसाची मुदत जरी असली तरी हे काम जलदरित्या दहा दिवसात करण्याचा निर्धार सार्वजनिक बांधकाम विभागानं व्यक्त केला आहे. यामुळे या कामाला किमान आणखीन पाच दिवसांचा कालावधी लागणार आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत. ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
बाळकू मुंब्रा दिवा येथील खाडीमध्ये जिल्हा प्रशासनानं कारवाई करून रेती उत्खननासाठी वापरण्यात येणारे पाच सक्शन पंप्स आणि चार बर्जेस जप्त केले आहेत. सुट्टीच्या दिवसांचा फायदा उचलून काही रेती माफियांनी ठाणे खाडी परिसरात रेती उपसल्याची गंभीर दखल जिल्हाधिकारी डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांनी घेतली आणि अधिकाऱ्यांना या ठिकाणी धाडी टाकून कारवाईच्या सक्त सूचना दिल्या. यानुसार काल या तीनही ठिकाणी कारवाई सुरू झाली. दोन नायब तहसीलदार तसंच पंधरा तलाठी इतर कर्मचारी यांनी या धडक मोहिमेत भाग घेतला. पोलिसांच्या बोटी घेऊन ही पथकं खाडीमध्ये गेली आणि त्यांनी बोटी तसंच पंप असा तीस ते चाळीस लाखांचा मुद्देमाल पकडला. यात पंधरा ब्रास रेतीचा साठा असल्याचं उपविभागीय अधिकारी सुदाम परदेशी यांनी सांगितलं. दुबई येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत ठाण्याच्या जय आसाई यानं दोन सुवर्ण तर अवेज तडवी याने दोन रजत पदके पटकावली आहेत. या स्पर्धेत जगभरातील सात देशांचे संघ सहभागी झाले होते. यामध्ये पंचेचाळीस कराटे स्पर्धकांमधून ठाण्यातील सात कराटेपटूंनी दहा पदकांची कमाई केली. बर दुबई भागातील स्टार्स स्पोर्ट्स स्पेक्स या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये पंचवीस मे रोजी झालेल्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेत ठाण्यातील Budokan karate association of Maharashtra या संघातील चार कराटेपटूंनी भारताचं नेतृत्व केलं. बारा वर्षाखालील गटामध्ये निनाद पाटील याने दोन कांस्य, जय आसाई याने दोन सुवर्ण, अवेज तडवी याने दोन रजत आणि अमान सय्यद याने एक कांस्य पदक मिळवलं. खुल्या गटात संतोष चव्हाण, अनंत काळे आणि कनाद मेधराम यांनी प्रत्येकी एक कांस्य पदकाची कमाई केली. रेराशी रणजित यांनी आयोजित केलेल्या बुडोकॉन दोन हजार सोळा या स्पर्धेत Dubai, Iran, Oman, Pakistan, Australia आणि भारत अशा सात देशांमधील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यातील विजयी स्पर्धकांची दोन हजार सतरा मध्ये ऑस्ट्रेलिया येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. मुंबईच्या आर्थर रोड कारागृहाचे अधीक्षक भारत भोसले यांची उचलबांगडी झाल्याचं उदाहरण ताजं असतानाच ठाणे मध्यवर्ती कारागृहाचे अधीक्षक हिरालाल जाधव एका निनामी पत्रामुळे वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत.
कारागृहात कैद्यांना दिल्या जात असलेल्या हायफाय सुविधांबद्दल तक्रारींचा भांडाफोड करणारं निनामी पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आलं आहे. यामध्ये कैद्यांना सुविधा मिळण्यासाठी मोठ्या प्रमाणात लक्ष्मी दर्शन केलं जात असल्याचं नमूद करण्यात आल्यानं खळबळ उडाली आहे. या निनामी पत्रात ठाणे कारागृहाचे अधीक्षक जाधव पदभार स्वीकारल्यानंतर कारागृहातील कैद्यांना पैशाच्या बदल्यात ऐशोआराम करण्याची परवानगी दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. यासाठी ते आपल्या निवडक अधिकाऱ्यांमार्फत कैद्यांकडून रक्कम उकळत असल्याचं म्हटलं असून यासाठी चक्क दरपत्रक ठरलं आहे. कुटुंबाला अधिक वेळ भेटण्यासाठी पंचवीस हजार, पोलिसांच्या कॅन्टीन ड्युटीसाठी एक लाख, पंचतारांकित उपचारांसाठी तीन ते पंचवीस लाख अशी रक्कम स्वीकारली जात असल्याचेही या पत्रात म्हटलं असून जेलमध्ये राजरोसपणे मद्य, अंमली पदार्थ आणि मोबाईल पुरवले जात असल्याचा आरोप आहे. यामुळे या पत्राची गंभीर दखल शासनानं घेतली आहे. अधीक्षक जाधव यांच्या संपूर्ण कारकिर्दीवरही पत्रात उल्लेख आहेत. दोन हजार दहा मध्ये प्रशिक्षणादरम्यान जाधव यांनी प्रशिक्षणार्थी महिला सहकाऱ्यांसोबत असभ्य वर्तन केल्यानं निलंबनाची कारवाई ओढवल्याचं म्हटलं आहे. मंत्रालयात अधिकाऱ्यांची मर्जी राखल्यामुळेच काही लाखांच्या मोबदल्यात त्यांना हे कारागृह अधीक्षक पद मिळाल्याचा दावाही करण्यात आला आहे. कारागृहातील अंडासेलमध्ये जाधव यांचा सतत वावर असतो. तेथील बड्या कैद्यांसोबत अर्धा अर्धा तास चर्चा करून त्या कैद्यांना फोन करण्यासाठी स्वतःचा मोबाईलही पुरवत असल्याचा धक्कादायक दावा या पत्रात करण्यात आला आहे. दरम्यान याबाबत जाधव यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी स्पष्ट शब्दात इन्कार केला. तसंच कारागृहात नियमित तपासणी होत असते, तरीही हितशत्रूंनी सूडबुद्धीनं केवळ बदनामी करण्यासाठी हे कुंभाड रचल्याचं त्यांनी म्हटलं आहे.